ग्रामपंचायत पुयणी यांच्या वतीने अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने महाप्रसादाचे वाटप. समस्त गावकरी मंडळी व ग्रामपंचायत पुयणी यांच्या वतीने अनंत चतुर्दशीच्या निमित्त नांदेड शहराजवळील बालाजीनगर पुयणी खदान, वसमत रोड, नांदेड या ठिकाणी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार बालाजी भाऊ कल्याणकर, राजश्रीताई हेमंत पाटील, संगीता पाटील डक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुयणी येथील सरपंच प्रतिनिधी विठ्ठलराव पावडे, आनंदभाऊ पावडे व समस्त गावकरी मंडळी व ग्रामपंचायत पुयणी. यावेळी हजारो गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने संपूर्ण नांदेडमध्ये अत्यंत हर्षोल्लासात अ, गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू आहे. याच धर्तीवर अ, नांदेड उत्तरमध्ये अ, गणपतीच्या अनेक मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत, त्याच्या विसर्जन अ, या भागात होत असताना ग्रामपंचायत पुयणीतर्फे येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांसाठी आणि गणेशोत्सव मंडळीसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. अ, ग्रामपंचायतीच्या मार्फत होत असलेल्या या महाप्रसादाचा लाभ घेत असतानाच संपूर्ण विसर्जनात सहभागी होत असलेल्या मंडळींना एकच विनंती की अत्यंत शांततेत आपण हे विसर्जन व्हावं, अं, कुणालाही याचा त्रास होणार नाही याचीही काळजी घ्यावी आणि भाविक भक्त हर्षोल्लासात आनंदात जात असताना त्यांच्याही पोटाची सोय व्हावी आणि बाप्पाचा प्रसाद मिळावा यासाठी ग्रामपंचायत पुयणी जे हे आयोजन केलंय यासाठी मी संपूर्ण ग्रामपंचायत पुयणीचं मनापासून अं, अभिनंदन करते. या प्रसंगी आमदार बालाजीदादा कल्याणकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. सगळीच अं, ग्रामपंचायत पुयणीची सगळी ग्रामस्थ मंडळी, अ, ग्रामपंचायती सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते.
आज अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीच्या अं, सगळ्या भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज अ, पुयणी ग्रामपंचायत तर्फे या ठिकाणी अं, अन्नदानाचं वाटप करण्यात येत आहे. नांदेड शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये अं, गणपतीचं विसर्जन, मोठमोठ्या मिरवणुका आणि अं, अन्नदानाचं वाटप प्रत्येक ठिकाणी होत आहे. परत एकदा सर्व भाविक भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
येथे अनंत चतुर्दशी निमित्त गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. गावकऱ्याच्या वतीनं, पुयणी गावकऱ्याच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी महाप्रसाद आज सतत सकाळी आता बारा पासून सुरुवात झालेली आहे, तर संध्याकाळच्या आठ नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद चालवणार आहे.
या ठिकाणी मोठ्या संख्येनं भावी भक्त या ठिकाणी येणार आहेत आणि या इथे गावकरी, सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून येणाऱ्या गणपतीचे स्वागत, जिल्ह्यातून नांदेड उत्तर मतदारसंघातून येणारे सर्व गणपती, मोठे गणपती या आज खदानीवर येत असतात आणि छोटे गणपती पासदगाव आसना नदीवर जातात. या दोन्हीही अ, विसर्जनच्या जाग्यावर मोठ्या संख्येने भाविभक्त या ठिकाणी येणार आहेत. त्या सर्व भाविभक्तांना माझ्याकडून व गावकऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.